ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी बघतोय. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी जो राजीनामा दिला होता, हा राजीनामा आता स्वीकारण्यात आलाय. प्रकृतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आता धनखड यांचा राजीनामा स्वीकारलेला आहे. तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यावरती बिहारमधल्या राजदचे आमदार मुकेश रोशन यांनी एक मोठा दावा केलाय. नितीश कुमार यांना उपराष्ट्रपती करण्यासाठी धनखड यांचा राजीनामा घेतला असा दावा मुकेश रोशन यांनी केला. तसंच पुढचा राजीनामा नितीश कुमार यांचा असेल, कारण बिहारमध्ये भाजपला स्वतःचा मुख्यमंत्री हवाय. भाजप नितीश कुमार यांना दिल्लीमध्ये पाठवण्याची तयारी करतंय असंही मुकेश रोशन यांनी म्हटलेलं आहे.
उपराष्ट्रपति जी का अभी इस्तीफा हुआ, अगला नीतीश कुमार जी का इस्तीफा होगा. बीजेपी का गेम प्लान जो था कि भाजपा जो रणनीति रच रही थी कि जदयू को खत्म करने की जो साजिश उनकी है, उसी को लेकर के ये नतीजा आ रहा है सामने कि उपराष्ट्रपति धनखड़ जी को इस्तीफा दिला कर करके अब मुख्यमंत्री जी को नीतीश कुमार जी को इस्तीफा बिहार से दिला करके उनको उपराष्ट्रपति बनाने का चाल इन लोग का है. बीजेपी के लोग चाहते हैं कि नीतीश कुमार की पार्टी को खत्म कर देना है और नीतीश कुमार जी को यहाँ से रिजेक्ट कर करके दिल्ली लोग ले जाएगा और यहाँ उपराष्ट्रपति बनाने के लिए साजिश रच रहा है.
तर काल दिवसभरामध्ये पडद्यावर आणि पडद्याच्या मागे नेमक्या काय काय हालचाली झाल्या आहेत त्या सुद्धा जाणून घेऊया. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी धनखड राज्यसभेमध्ये सभापतीच्या स्थानी उपस्थित होते. सदनाची कारवाई वारंवार स्थगित होत असल्यामुळे धनखड हे खुर्चीवरून उठले. संध्याकाळी 4 वाजता धनखड पुन्हा एकदा सभापतीच्या स्थानावरती परतले. न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरच्या विरोधकांचा महाभियोग प्रस्ताव स्वीकारल्याचं त्यांनी जाहीर केलं. काल सदनाच्या संपूर्ण कालावधीमध्ये धनखड आजारी दिसले नाहीत. काल दिवसभर पंतप्रधान सुद्धा संसद भवन परिसरामध्ये उपस्थित होते. संध्याकाळी पंतप्रधानांसह वरिष्ठ मंत्र्यांची एक बैठक झाली. आणि आताची एक मोठी बातमी जाणून घेऊया.